डॉ.बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे 17वे कुलगुरू म्हणून माननीय डॉ.विजय फुलारी यांनी बुधवारी सायंकाळी सूत्रे स्वीकारली. कुलगुरू डॉ.सुरेश गोसावी यांनी कुलगुरूची कक्षता व त्याचा पदभार यावेळी दिला गेला.
महाराष्ट्राचे राज्यपाल तथा कुलपती माननीय रमेश बैस यांनी शिवाजी विद्यापीठातील पदार्थ विज्ञान विभागातील वरिष्ठ प्राध्यापक डॉ.विजय फुलारी यांची मंगळवारी सायंकाळी कुलगुरुपदी नियुक्ती केली. maharashtra सार्वजनिक विद्यापीठ अधिनियम 2016 अंतर्गत कलम 11 अंतर्गत ही नियुक्ती करण्यात आली. यापूर्वी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉ.सुरेश गोसावी यांनी 1 जानेवारी 2024 ते 24 जानेवारी 2024 या काळात कुलगुरुपदाचा कार्यभार यशस्वीपणे सांभाळला. पहिले कुलगुरू प्राचार्य SR Dongrekari ते 16वे कुलगुरू डॉ.प्रमोद येवले यांनी पूर्णवेळ कुलगुरुपदाचा कार्यभार सांभाळला. डॉ. फुलारी हे सायंकाळी कोल्हापूरहून छत्रपती संभाजीनगरात दाखल झाले. डॉ. फुलारी व डॉ. गोसावी यांनी पदग्रहण समारंभापूर्वी भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, महात्मा फुले यांचा अर्धाकृती पुतळा तसेच यशवंतराव चव्हाण यांच्या तैलचित्रास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. कुलगुरू दालनात सायंकाळी 5:30 वाजता डॉ. गोसावी यांनी डॉ. फुलारी यांच्याकडे पदभार व मानदंड सोपवला. यानंतर व्यवस्थापन परिषदेच्या कक्षात छोटेखानी कार्यक्रम घेण्यात आला. या ठिकाणी नवनियुक्त कुलगुरूंचे स्वागत तर डॉ. गोसावी यांचा निरोप देण्यात आला. यावेळी व्यवस्थापन परिषद सदस्य डॉ. काशीनाथ देवधर, डॉ. गजानन सानप, डॉ. अंकुश कदम, प्राचार्य डॉ. भारत खंदारे, डॉ. रविकिरण सावंत, डॉ. भगवान साकळे आदींची उपस्थिती होती. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.